छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी जय शिवाजी हिरदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा महायुतीचा व्यासपीठावर उपस्थित महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सामान्य एकनाथजी साहेब शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आपल्या सर्वांचे मार्गदर्शक समान्य भाई कदम आपल्या रायगड लोकसभा मतदारसंघाचे खासदार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समान्य सुनिधी लडकरे साहेब आपल्या सर्वांना शिंदे शिंदेसाहेबांचं मार्गदर्शन ऐकायचंय मी अधिक घेणार नाही परंतु आज आपल्या सर्वांच्या साक्षीने माननीय मुख्यमंत्री महोदयांना आपल्या शिवसेनेच्या मुख्य नेत्यांना शब्द देतोय की दे। साहेब ज्या वेळेला तेवीस तारखेला निकाल लागेल या दापोली मतदारसंघावरती भगवा झेंडा फडकला असेल याबद्दल तीन दिवसापूर्वी याच मैदानावरती एक सर्कस आलं होत त्या सर्कसामध्ये काही लोकांनी माकड उड्या मारल्या परंतु साहेब आपली दापोली मतदारसंघामधली जनता ही साक्ष आहे या सर्वांच्या साक्षीने दापोली संघामध्ये गेल्या अडीच वर्षामध्ये आपल्या महा सरकारच्या माध्यमातून साडेतीन हजार कोटी पेक्षाही जास्त विकास काम आपण पूर्ण केलेल्या आहे याच्या साक्षीदार आम्ही शोध आहोत दापोली मतदारसंघामधली जनता ही विकास कामांसोबत आहे आम्हाला जातीबाद राजकारण आम्हाला कधी कळलं नाही आम्हाला माहित नाही आमच्या गावामध्ये भांडण लावणाऱ्या व्यक्तीला आम्ही गाव, गावाच्या वेशी पासून लावून ठेवलेला आहे आणि आज आम्ही सर्व आपल्या सर्व सोबत आहोत हे सांगायला एवढा सोळा सुद्धा जमलेला आहे मला अजूनही तो दिवस आठवतोय ज्या वेळेला शिंदेसाहेबांनी निर्णय घेतला शिवसेना वाचण्याकरता आणि उठाव केला त्या मध्ये जेव्हा मी निर्णय घेतला माझ्याकरता तो निर्णय अतिशय काढी होता ज्या पन्नास आमदारांनी तो निर्णय घेतला त्या सर्वात पन्नास आमदारमध्ये तरुण आमदार मी होतो पहिल्या तो मी आमदार होतो माझ्या समोर मला दिसत असताना देखील मला तो निर्णय घेण्यामध्ये मला कठीण कठीण होते गडपण होती भीती होती पण त्या भीती माझ्या मनात होत्या कायद्याचं काम शिवानी शिंदेसाहेब मला आत्मविश्वास दिला की योग्य तू निर्णय घे तुझ्या मतदारसंघाला न्याय द्यायचं काम मी करेल आणि तो न्याय माझ्या मतदारसंघाला मिळाला माझ्या मतदारसंघातल्या शिवसैनिकालाच मिळालाय याचा माझं बरा गर्व समाधान आहे शिवसैनिकाला दुसरं काय होत आमच्या अपेक्षा एवढीच होती आज प्रत्येक शिवसैनिक आमदारपर्यंत विकास समाची अपेक्षा घेऊन येतो निवेदन घेऊन येतात आज मंडळात मी घर केलेलं आहे माझा माझं मध्यवर्ती कार्यालय खेळला माझं घर आहे तीस तीस चाळीस चाळीस किलोमीटरचा प्रवास करून सर्व सर्वसामान्य नागरिक एसटीचा प्रवास करून स्वतःच्या विसामध्ये पैसे खर्च करून आमदारकडे निवेदन घेऊन येतो की आमची विकास समोर व्हावी परंतु ही विकास समो उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना होत नव्हती आमचा कुठल्याही शिवसेनेकडे न्याय तरी दिला नाही तो न्याय आमच्या शिंदे साव्हाने दिला फडणवीस साव्हाने दिला ना अजितदा न्याय देत आहेत विकासक्रम होत आहेत आम्हाला विकास काम हवी आहे आज हे कोकण मागे का राहिलं आमचं कोकण मागे का राहिलं यांचं आत्मपरीक्षण त्याला उद्धव ठाकरे करायला हवं होतं अनेक वर्ष मुख्यमंत्री असताना या कोकणाला त्यांनी न्याय दिला नाही कोकण म्हणजे शिवसेना शिवसेना म्हणजे कोकण हे समीकरण होत केलं नाही आपल्याकडे एक निधी उपलब्ध करून दिला शिवसेना संपूर्ण त्यांनी उचलला होता शिवसेना आज शिवसैनिकांनी आपल्या साक्षीला वाचवलेली आहे अधिक घ्यायचा नाही परंतु शिंदेसाहेब जेव्हा आपण हा निर्णय घेतला दापोली मतदारसंघ मधल्या एकही शाखा प्रमुखांनी एकही प्रमुखांनी एकही शिवसैनिकांनी आपली साथ सोडली नाही सर्व शिवसैनिक आजची सभा ही शिवसैनिकांची सभा आहे मागची दोन दिवसापूर्वी सभा झाली ती तिथे शिवसैनिक होता आणि आज आपल्या सोळा साक्षीने सांगतोय आपण मला जी जबाबदारी दिलेली होती मागच्या पाच वर्षांनी पार पडत मी प्रयत्न केलाय मग ह्या पहिली पाच पहिल्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये आपण रस्ते नळपाणी होतं या भूलभूल सुद्धा आपण लक्ष दिलं परंतु पुढची पाच वर्ष ही रोजगाराची असतील पुढची पाच वर्ष ही उद्योगाची असतील पुढच्या पाच वर्ष आपण एमआयडीसी आणणार पुढची पाच वर्ष माझ्या महिला बघण्याचे महिला बचकडांना ताकद देण्याची असतील पुढची पाच वर्ष ही लघु उद्योगांची असतील माझ्या मतदारसंघामधला कोकणामधला तरुण नोकरी चाकरी चाकरीसाठी पोटासाठी पाण्याची जो शहराकडे वळलेला आहे तो पुन्हा माझ्या मतदारसंघात आला पाहिजे तो पुन्हा कोकणामध्ये आला पाहिजे असं काम माझ्याकडून केलं जाईल हा शब्द आपला सर्वांना देतो नेते सांगतो